नमस्कार, माझे नाव सेजल अनुप पाटील. मी जिल्हा परिषद आदर्श शाळा धानोरे इयत्ता तिसरीमध्ये शिकते. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे दोन मुलं आणि एक मॅडम. दोन मुलं होते. एकाचं नाव होतं श्याम आणि दुसरं होता राम. ते दोघं खूप हुशार होते. अभ्यासात हुशार होते, खेळण्यात हुशार होते आणि गाण्यात पण हुशार होते. गरीब लोकांना ते मदत करायचे. मग काय झालं, त्या दोघांची एकदा भांडणं झाली. राम म्हणत होता मी टीचरांचा लाडका आहे आणि श्याम म्हणत होता मी टीचरांचा लाडका आहे. मग राम म्हणला आपणच टीचरांना विचारू. मग ते दोघं गेले टीचरांना विचारायला. राम म्हणला, मॅम मॅम तुम्हाला सगळ्यात जास्त कोण आवडतं? श्याम आवडतो का मी आवडतो? मग टीचर चिंतित पडल्या. मग थोडा वेळ विचार केल्यावर टीचरांनी सांगितलं की टीचरांनी त्या घरट्यातले दोन पिल्लं आणले चिमणीचे आणि म्हणाले, हे दोन पिल्लं तुम्ही घ्या. म्हणजे एक राम आणि दुसरा श्याम, त्या दोघांना एक एक पिल्लू दिलं. मग त्यांनी सांगितलं, या पिल्लाला तुम्ही मारायचंय, परंतु हे कुणीही बघितलं नाही पाहिजे. राम बोलला ठीक आहे. श्याम पण बोलला ठीक आहे. मग राम गेला मारायला. झाडाखाली बसून मारायला लागला, पण पक्षी बघत होते. तो म्हणला, अरे पक्ष्यांनी आवाज केला तर टीचरांना मी आवडणार नाही असं समजत. मग तो गेला एका बागेत आणि मग बागेत मारायला लागला, तर वरती बघितलं आकाश बघतोय. मग तो बोलला, आपण दुसरीकडे मारूया. मग तो काय करतो, तो घराच्या कोपऱ्यात लपून मारायला लागतो. पण आई बाबा तिथंच असतात, म्हणून त्याला पण त्याला वाईट वाटतं. तो बोलतो, आई बाबांना बघितलं तर आई बाबा आपल्याला रागवतील. म्हणून तो तो ना त्या पक्षाला त्या पक्षाला सोडून देतो. आणि मग श्याम काय करतो माहितीये का तुम्हाला? श्याम ना झाडाखाली जातो आणि काय पण बघत नाही, लगेच मारून टाकतो पिल्लाला. मग असं केल्यावर टीचरांनी ते बघितलेलं असतं. मग टीचर बोलतात की उद्या तुम्ही मला भेटा. मग दोघं राम आणि श्याम टीचरांकडे येतात आणि म्हणतात, टीचर आता तुम्ही सांगा आमच्यापैकी तुम्हाला कोण आवडतं? टीचर बोलतात, मला राम आवडतो, कारण रामनी त्या पक्षाला मारलं नाही, त्याला जिवंत सोडलं. म्हणून आपण कधीही पक्षाला मारू नये.